Hello, welcome back to Vidya's all in one channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि तुम्ही म्हणत असाल आज कुठे चालली आहे, तर आज मी चालले आहे माझ्या भावाकडे, कारण तिथून मला जायचं आहे. माझ्या मोठ्या आत्याचा बड्डे आहे तिथे. तर आता आम्ही पोहोचलो आहोत इथे भावाकडे. आणि आता आम्ही इथून सर्वजण, आत्ताच तो कंपनीतून आला आहे, तर त्याच्यानंतर आम्ही सर्वजण जाणार आहोत आत्याच्या बड्डेला. इथून जवळच आहे आत्याचं घर पण. आणि हे आहे अक्षदा. चला तर मग आता आम्ही पोहोचतो घरामध्ये. आणि आता आम्ही पोहोचलो घरी. ही आहे प्रियंका. प्रियंका आहे मस्त साडी घातलेली, ती आवरलं आहे. पण आम्हाला गेल्या गेल्या तर बघायचं असतं युगवीरला. आणि युगवीर तयार होतोय, मस्त मस्त ड्रेस घालतोय. किती सुंदर ड्रेस आहे बघा त्याचा. पण ड्रेस घालायला ऐकत नाही, भाऊ त्याला घालून देतोय. तर झालं आहे रेडी युगवीर पण किती सुंदर दिसतंय बेबी. आणि आता शूज घालायचे त्याला. शूज तो जास्त घालत नाही, घातले तर लगेच काढून टाकत असतो, घालूच देत नाही पहिली गोष्ट तर. तर भाऊ याला घालतोय आता. आणि इकडे अक्षदाची तयारी चालू आहे जायची. अक्षदा पण सँडल घालते. आता आम्ही निघणार आहोत. मुलांना मजा असते बड्डेला जाण्याची. आणि तो युगवीरला चालता येतोय बघा कसं मस्त चालतोय. आणि आता आम्ही निघतोय. हॅलो, आता आम्ही आलोय बड्डेला. अक्षदा कुठे आली तू? आजीच्या बड्डेला ना?
बर्थडेला. काय?
ये ये इकडे इकडे.
ये आणि
युगवीर, ए युगवीर. आणि ही आहे माझी मोठी आत्या, जिचा आज बड्डे आहे. ती आता आज झाली आहे 70 वर्षाची कंप्लीट. आणि तिच्या दोन्ही मुलांनी, दोन्ही सुनांनी बघा किती छान सजवले. दोन्ही साईडला दोन मस्त झाडं ठेवलेली आहेत. सुंदर सिंपल असं डेकोरेशन आहे, पण खूप छान वाटतंय ते. तिला खूप जास्त हौस आहे. आणि ही आहे माझ्या आत्या बहिणीची मुलगी, मम्मी, काकू, प्रियंका. ती आहे आत्याची मुलगी, ही काकांची मुलगी. आणि हे बाकीचे आलेले सर्व पाहुणे. ही आहे आत्याची मोठी मुलगी, हा लहाना मुलगा. सर्वजण जमलेत आज, मस्त मजा करतायत. शेवटी बड्डे, मजा तर असलीच पाहिजे. आणि हा त्या मोठ्या ताईचा मुलगा सौरभ. ताईला यायला आज खूप उशीर झाला, ताई इतक्यात आली, तिच्यासाठी सर्वजण थांबलेले होते.
आणि आता ती आली आहे तर आता बड्डेला सुरुवात करूया म्हटलं. उशीर पण खूप झाला होता, तर मग आता चला बड्डेची तयारी करूया. बुके आणले होते सर्वांनी कोणी कोणी, तर ते आम्ही तेच सजवून ठेवले तिथे मस्तपैकी. औक्षणाचं ताट आणलं आहे, आता मस्तपैकी औक्षण करून घेऊया. आणि घरगुती कार्यक्रम होता, अगदी जवळचे लोक कोणी कोणी बोलवले होते, जास्त कोण नव्हतं. आत्याच्या ऑब्व्हियसली आत्याचा बड्डे तर आत्याच्या फ्रेंड्स होत्या बऱ्याच, तिथल्या त्यांच्या घराजवळ राहणाऱ्या, आणि इथे आम्ही जे जे nashikमध्ये आहोत जवळपास राहणारे तेवढे सर्व, बाकी जास्त कोण नव्हतं. पण सिम्पल आणि छान असा बड्डे झाला होता. छान वाटतं असं गेट टुगेदर असलं फॅमिलीचं तर मस्त वाटतं सगळ्यांना खूप दिवसातून भेटल्यानंतर. कोरोना तर होता, त्याच्यामुळे एवढ्या वर्ष 2-3 वर्षात तर काही झालेलं नव्हतं. आणि हा बघा, हा केक किती सुंदर बनवला आहे. आत्याच्या दोन्ही सुना त्यांनी बनवला, पण अगदी सुंदर, टेस्ट पण अप्रतिम होती त्याची, खूप छान झाला होता. हौस पाहिजे असते सगळ्या गोष्टी करायला, नाही का. आणि ही आहे आता सर्व चिल्लर पार्टी, जेवढे पण मुलं जमा झाले होते सर्वांना आत्याजवळ उभं करून दिलं होतं आम्ही. आणि ही आहे ताई, आता ताई औक्षण करून घेते. चला तर मग बघा तुम्ही आता बड्डे.
आता इथे झाला आहे बड्डे. आता आमचं चालू आहे युगवीरचं खेळण्याचं काम. एवढ्या गर्दीची सवय नसते मुलांना आणि असं अचानक एखाद्या गर्दीच्या ठिकाणी गेलं ना मग खूप त्रास देतात. त्याच्यामुळे त्याला बाजूला घेऊन बसलो आम्ही, थोडंसं खेळवतोय, नाहीतर खूप रडरड करून त्यात गरमही खूप होतं आहे. आणि इथे आता बघा किती छान अशी बाग मेंटेन केली आमच्या सचिन दादाने. त्याने मस्तपैकी घराच्या बाहेर एवढी मोकळी जागा आहे त्यांच्या इथे, त्याने खूप सारे झाडं लावलेली आहेत आणि सगळे अगदी छान मेंटेन पण केलेली आहेत. बघा किती मोठे बाग आहे, अगदी सर्व झाडं आहेत. आणि इथे आता झाले जेवणं चालू, सर्वांना जेवण केलेले जेवण होतं. जेवणाचा सर्व मेनू सर्व घरीच बनवलेला होता, पण अगदी मस्त झालेलं होतं, सर्व छान होतं. आणि आता बड्डे झाला आहे, आता झाली आहे आमची जायची तयारी, कारण उशीर पण खूप झाला होता. तर म्हटलं आता निघावं, पण जाता आता बागेची एक झलकसुद्धा मला बघायची होती. आणि हा बघा युगवीर, तिथे आत्याची इथं जे झाड होतं मोठं, तिथे वरती कैऱ्या लागल्या, तर त्याचं म्हणणं होतं मला त्या पकडू द्या, आणि तो बोलायचा वरती करा, वरती केलं की असं मस्त पकडून घेत होता. ते बघा आता किती त्याला खूप मजा येत होती. घेतली आणि त्यांनी खरंच पाडली ती खाली, आणि आनंद बघा त्याचा. <laughs> चला तर मग आता आम्ही निघतोय घरी जायला. एवढ्या दिवसानंतर सर्वांना भेटून खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. तर चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.